श्री स्वामी समर्थ. 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर या दिवशी दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. खूप जणांना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत. या अगोदरसुद्धा मी नियम तुम्हाला सांगितलेले आहेत, पण आणखीन काही नियम काही जणांना प्रश्न पडलेले मी तुम्हाला यामध्ये सांगते. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतशुद्धकरण असताना केलेले चालू शकते. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शुक्रवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावे, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. आता दत्त जयंती आहे, त्यामुळे आपण 20 डिसेंबर ते 26 डिसेंबरमध्ये वाचन करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे जर तुमचं आता बुधवारी पारायणाला सुरुवात होणार आहे तर तुम्ही 19ला म्हणजे आदल्या दिवशी 19 तारखेला तुम्हाला एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा म्हणजे गव्हाची चपातीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. शक्यतो त्याला तेल लावू नये. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे पाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करायचं आहे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परअन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. एक धान्य म्हणजे जर तुम्ही ज्वारीची भाकर खात आहात तर पूर्ण 7 दिवस तुम्हाला ज्वारीची भाकर खायची आहे. पण जर तुम्ही चपाती खात आहात तर पूर्ण 7 दिवस तुम्हाला चपातीच खायचं आहे. सकाळी चपाती, संध्याकाळी ज्वारीची भाकरी असं नाही करायचं. कुठेतरी थोडं तरी आपल्याला नियम पाळायला हवेत, त्याच्यामुळे हे साधे सोपे नियम तुम्ही पाळू शकता. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शोच असल्यास घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. तर स्वतःच्या कुटुंबात जर काही अघटित घडलं असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्राचे पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करायचे आहे, ते अर्धवट सोडायचं नाही. तुम्ही वाचतायत, 2-3 दिवस झाले आणि अघटित घटना घडली आहे, अशा वेळेस आपण आपल्या शेजारच्यांना बोलू शकतो, कारण की आपल्या घरात घडलेलं आहे त्याच्यामुळे आपले नातेवाईकसुद्धा ते पारायण करू शकत नाहीत. मग शेजारील कोणी असेल त्यांना हे पारायण पूर्ण करायला सांगायचं आहे, ते अर्धवट सोडायचं नाही आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळीविषयक अशौच सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. आता तुम्ही जर पारायण करायला सुरुवात केली आहे म्हणजे तुमची मासिक पाळी येऊन गेलेली आहे, म्हणजे तुम्हाला तो प्रॉब्लेम नाही आहे. पण जर घरी इतरांना कोणाला असेल, मुलींना झाली असेल किंवा आणखीन जे घरात स्त्री आहेत त्यांना झाली असेल तर अशा वेळेस त्यांना पारायणाच्या ठिकाणी जवळ जाऊ देऊ नये आणि सारखं सारखं घरामध्ये गोमूत्र शिंपडावं. जिथे पारायणाची मांडणी केलेली आहे तिथे पण गोमूत्र शिंपडायचं आहे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत: पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचे म्हणजे एक पारायण या पद्धतीने करावायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायणसुद्धा काही जण करतात, तर काही जण 49 दिवसात 7 पारायण करायची देखील पद्धत आहे. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी लागते. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर भूमिशयन करावे, जमिनीवर झोपायचं आहे, कॉटवरती झोपायचं नाही. श्री गुरुचरित्र 3 दिवसी वाचू नये. एक दिवस पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण 7 दिवसांचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे. पारायण करताना वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुख असावे.
वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयाची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. रात्री जिथे तुम्ही पूजेची मांडणी केलेली आहे तिथेच बाजूला चटईवरती झोपायचं आहे. झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. काही जणांना असा अनुभव येतो की संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असे काही जणांचे श्रद्धा आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठायचं नाही किंवा दुसऱ्याशी बोलायचं नाही. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनात सवाशन ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.